चहाचं बिल देण्याच्या किरकोळ कारणावरून गावगुंडांनी बक्षी हिप्परगा येथील सिद्धनाथ हॉटेलमध्ये तुफान दगडफेक केली.
बक्षी हिप्परगा परिसरातील सिद्धनाथ हॉटेलात शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास गावातील गावगुंडांनी आलेल्या मित्रमंडळींसोबत चहा पिऊन परत जात असताना सिद्धनाथ हॉटेलचे चालक सचिन माने यांनी बिलाचे पैसे मागताच गावगुंड गोपाळ सुभाष राठोड, दिनेश विलास पवार, ज्ञानू शिवाजी जाधव, शुभम गुरु राठोड, कुमार प्रकाश राठोड, अक्षय राठोड, अभि राठोड, सनंद लालू राठोड, निलेश खेमू राठोड, राकेश काशीनाथ चव्हाण, शुभम उमेश चव्हाण राहणार सर्वच जण बक्षी हिप्परगा दक्षिण सोलापूर यांनी सिद्धनाथ हॉटेलचे व्यवस्थापक सचिन माने यांना मारहाण करत हॉटेलची तोडफोड केली. मारहाण करणाऱ्या गावगुंडांचे बक्षी हिप्परगा इथं अवैध धंद्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात असून या अवैध धंद्यांच्या पैशाच्या जोरावर हे कृत्य बक्षी हिप्परगा इथं करण्यात आल्याचं गावकऱ्यांकडून बोललं जात होतं. मारहाण केलेल्या व्यक्तींनी हॉटेल चालक सचिन माने यांना तर मारहाण केलीच, शिवाय सचिन माने यांच्या कुटुंबियांना जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. या सर्व प्रकरणामुळं बक्षी हिप्परगा येथील माजी उपसरपंच शंकर यादव, तंटामुक्त अध्यक्ष नानासाहेब जाधव, स्थानिक रहिवासी नामदेव माळी, सिद्धनाथ हॉटेलचे व्यवस्थापक सचिन माने, महेश माने तसंच त्यांच्या घरातील सदस्यांनी या गुंडांवर कठोर कारवाई करण्यात यावी, यांचे अवैध धंद्यांच्या संदर्भात आवाज उठवत हे धंदे बंद करण्याची तसंच गावात पोलीस संरक्षण हवं असल्याची माहिती Asmita vision news चॅनलशी बोलताना दिली.
मुळेगाव तांड्या येथील गोपाळ सुभाष राठोड आणि त्याचे दोन अनोळखी इसम आले होते चहा पिण्यास. त्यांनी तीन चहा चहाच्या ऑर्डर दिले. तीन मी चहा तीन चहा दिलो आणि तीन चहा पिल्यानंतर त्यांनी त्यांच्या अनोळखी इसमाने एकाने बिल दिला. त्या बिल दिलेल्या कारणावरून सुभाष गोपाळ सुभाष राठोड यांनी त्यांच्याकडून बिल कशामुळे घेतलं म्हणून मला शिवीगाळी आणि मारहाण केली. मग त्यांनी मारहाण केल्यानंतर मी पण त्यांची कशी धरलो. कशी धरल्यानंतर त्यांनी जाऊन मुळेगाव तांड्यावर जाऊन दोन अडीचशे पोरे घेऊन येऊन आम्हाला मारहाण केली आणि ही सगळी तोडफोड केलेली आहे.
या संदर्भात अ, दखल दिलेली आहे आपण, अर्ज दाखल केलेला आहे.
हां, दखल दिलेलं आहे तालुका पोलीस स्टेशन.
कुठल्या पोलीस स्टेशन? किती जणांना होते? किती जण होते? अडीचशे लोक.
श शंभर दोनशे होते, त्यातले समोर ओळखीचे त्यांची फिर्याद दिले त्यांची उघडे हत्यार घेऊन आले होते.
दहा पंधरा जण हत्यार घेऊन आले. तोडफोड करत दगडफेक झाले.
हां,
कुठं लागलं तुम्हाला? कुठं मारलं?
इथं मुक्का मार लागला आहे छातीमध्ये, पोटामध्ये आणि इथं मारले तो तोंडावर.
कसे त्यांचं काय चालूच असते, त्यांनी काय येणार ते रेड करते, चालू चालूच त्यांचं काय चालूच असते कायम.
अवैध धंद्याच्या संदर्भात हम्म.
ते
दखल काय घेत नाहीत का बंद करण्यासाठी?
दखल घ्यायची की परत चालू करतात, धंदा करणार काय चालूच करणार ना ते,
हम्म. कुणाच्या जोरावर चालू आहे धंदे?
असं काय सांगू शकणार.
हम्म.
काय करणार? पाठपुरावा कसं करणार तुम्ही?
पाठपुरावा सारखे निवेदन देऊन अजून परत अर्ज देणार, सा- तक्रार करणार, हे चालूच राहणार आमचं काम.
हम्म. हुकुमशाही त्यांची बंद होणार.
हुकुमशाही दहशतवादीच लागले ते पैशामुळे.
हुकुमशाही पूर्ण बंदच करणार आहे आम्ही. जोपर्यंत बंद तोपर्यंत चालूच राहणार आहे.
आता जे कालचा प्रकार घडला त्या संदर्भात सचिन माने जे जी तोडफोड झालेली आहे यासाठी काय प्रयत्न केले जाणार आहेत का गावकऱ्यांतर्फे एकत्र येऊन?
हम्म. हां, गाव गावकरी पूर्ण आम्ही जाणार आता एस पी ऑफिसला आणि निवेदन देणार पूर्ण.
हम्म.
जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आमचं हे निर्णय आहे तर आम्ही ब- परत मोर्चा सुद्धा करणार इथून.
तक्रार चाललेली होती पहिल्याच काय मला माहिती नाही. मागून मी त्यांना हात बी जोडलं तरी बी ऐके नाही ती.
हम्म.
हं. लोक संध्याकाळ झाली, लोक या लागलेले, रहदारी गच भरली, काही सांगता येईना झालं त्याच्यात लोकांचं गोंधळ.
हम्म. अचानक दगडफेक करायला चालू केलं.
हां, अचानक दगडफेक चालू केली त्याने.
हम्म.
हं.
काय ना बोलता.
काही नाही बोलताच मागून आली त्यांची पोरं, फोनवरती पोरं बोलवून घेतले.
हम्म. या अगोदर असं काय चित्र घडलं होतं का गावात?
हं. ह्याच्या अगोदर असं किरकोळ तक्रारी होत होत्या, पण मिटत होतं सगळं.
हम्म.
हं.
कालचा प्रकार मोठा झाला.
हा, कालचा प्रकार मोठा झाला आणि हमेशाच ती गोंधळ करते ती या वस्तीवरती.
हम्म.
हं. आणि इथं गा गाळ्यामध्ये इथं जुगार चालते.
हम्म. अवैध धंदे चालतात.
हां, ते नील नीलू म्हणणारं पोरं काय त्यानं करते सगळं केलं, त्याच्यापासून पेटले सगळं.
हम्म. मग पूर्ण नाव सांगायचं.
नीलू भानदास राठोड.
हम्म.
हा, इथं हां, फायनस चालू करते, फायनसच्या नावाखाली काय बी करते तिथं.
त्याचा अवैध धंदा आहे का? बर. हम्म.
रात्री बेरात्री पोरं आणते, करते सगळा गोंधळ.
गोष्ट एक शंभर टक्के सांगू शकतो की पाण्याच्या पैशावर, हातभट्टीच्या पैशावर, दोन नंबर धंद्याच्या पैशावर जेव्हा जी गुरमी आली, जी मस्ती आली, त्या मस्तीच्या जीवावर ही सगळी अशी दहशत माजवण्याचा त्यांनी प्रयत्न करतायत. इकडे बाजूला जर तुम्ही बघू शकला तर ग्रामपंचायतचा एक गाळा आहे. मुळेगाव तांड्यावर असा एकही धंदा नाही की जो चालत नाही. चरस गांजापासून ते अवैध दारूधंदे, जुगार धंदे, मटके, त्यांच्याकडे जागा कमी पडली की काय म्हणून इथे येऊन ते सट्टेबाजी त्यांनी चालू केलेली आहे. ज्याने कोणी असेल, पोलीस प्रशासनाने काल रात्री सांगितलं होतं की आम्ही तुम्ही फक्त एक फिर्याद द्या, आम्ही त्यांना अटक करू. आज आम्ही सकाळी सात वाजल्यापासून आमचे सगळे गावकरी इथं जमा आहेत. पोलीस एक तासाभरापूर्वी आलेत आणि त्यांचं म्हणणं आहे की आम्ही त्यांना अटक करतोय. आम्ही पोलिसांना पण आजचा एक दिवसाचा अल्टिमेटम देतोय. एक आहे, दिवस मावळला की आमच्या गावातल्या माता भगिनी घरातून बाहेर पडणं त्यांना मुश्किल होऊ लागलेलं आहे. गाडीच्या सायलेन्सरची पुंगळी काढणे, गाड्या गावातून कसंही सायलेन्सर फोडून गावभर धिंगाणा माजवणे, इकडे येणे, किरकोळ गोष्टीवरून त्यांच्या चहाचं दहा रुपयाचं बिल त्यांच्याकडून का घेतला ह्या एका गोष्टीवरून जर हे लोक जर इतके मारहाणीने दगडफेक करण्यापर्यंत जात असतील तर पोलीस प्रशासनाने विचार करायला पाहिजे की ह्यांची भविष्यामध्ये ह्यांची मगरुरी आणि ह्यांची मस्ती कुठेपर्यंत जाईल. मी सगळ्यांना एक आवाहन करतोय, आमच्या गाव गावकऱ्यांना पण आणि बाकीच्या लोकांना पण. कालचा झालेला प्रकार हा दुर्दैवी होता आणि आम्ही आज ह्या लंक ह्या संख्येने जे आम्ही लोक इथे जमा झालो ह्या शेवटचा हा जमाव असणार आहे आणि शेवटचा एक अल्टिमेटम पोलीस प्रशासन असणार आहे. इथून पुढं आम्ही कायद्याचा आणि संविधानाच्या मार्गाने आम्ही लढणार नाही, एवढं मात्र फिक्स आहे.
जे अवैध धंदे चालू आहेत गावामध्ये ते आपले जे इथले पोलीस निरीक्षक आहेत यांच्या कानावर गोष्टी गेलेल्या आहेत का किंवा यांना माहित आहेत का?
माहिती असणारे, कारण वारंवार गावामध्ये रेड पडलेली आहे.
हम्म.
पोलीस म्हणजे स्वतः पाटील साहेब सिनियर पी आहे, त्यांनी पण येऊन रेड मारलेली आहे. आता बिराजदार साहेब आहेत, त्यांनाही माहिती असणार आहे.
काय झालं यानंतर पुढे काय झालं?
असं झालं आहे की आज रेड मारली की उद्या परत धंदा चालू होतो.
हम्म.
म्हणजे रेड मारलं म्हणजे काय, रेड टाकली म्हणजे काय त्यांच्या धंदे बंद होणार असं काय नाही आहे. आणि आणखीन एक सांगतो, मी ताकापर्यंत जाऊन भांडं लपवणार किंवा मा आपल्या ठेवा झाकून लोकांचं बघा असं असं मी माणूस नाही आहे. आमच्याही गावामध्ये काय धंदे करणारे लोक आहेत, पण एक आहे, आमच्या गावातील लोक तांड्यावर जाऊन कधी दहशत माजवलेली नाही आहे किंवा आमच्या गावातील लोक तांड्यावर कधी अवलंबून नाही आहेत, त्यांच्याकडे कधी जात नाहीत. त्यांना जर आमच्याकडे यायचं असेल यावं, त्यांनी खुशाल यावं. आमचे पाहुणे आहेत, आमचे बंधू आहेत. काल त्यांनी त्यांच्यातल्या एका वरिष्ठ नेत्यांनी म्हणलं की गाव आणि तांडा हे भाऊ भाऊ भावासारखं वागतात. आम्ही जर आम्हाला तुम्ही भावासारखं जर मानत असाल तर तुम्ही भावासारखाच्या, आम्ही तुमचे भाऊ बनके आणि तुमचा पाहुणचार आम्ही नक्कीच करू. जर तुम्ही जर आलेला पाहुणा जर आमच्या घरोबा करायचा जर प्रयत्न करत असाल तर आलेल्या पाहुण्याला लातामुळे हाकलून देण्याची आमची ताकद आहे. एक सांगू शकतो, आम्ही फक्त एका मराठा समाजावर अन्याय झाला म्हणून ही गोष्ट नाही आहे. गावातल्या मुस्लिम समाजावर पण अन्याय होत आहे, धनगर समाजावर पण अन्याय होत आहे, दलितावर पण अन्याय होत आहे, प्रत्येक समाजावर यांचा अन्याय चालू आहे. ह्यांचे जे पोलीस प्रशासनाचं मुळात धाक राहिलेलं नाही आहे. म्हणजे पोलीस मला काय करतात वचक राहिलं नाही.
वचक राहिला ना
पोलीस मला काय करतात हे थोडा गैरसमज त्याच्या डोक्यात जो भरलेला आहे तो पोलिसांना मी विनंती करतो, वचक म्हणजे तो गैरसमज त्याच्या डोक्यातून जर काढून टाकला तर हा प्रकार असा परत कधी घडणार नाही.
पोलीस अधि
संध्याकाळी साडेचार पाचच्या दरम्यान जे काल इथं गावामध्ये प्रकार झाला, कॅन्टीनवर चहाच्या बिलाबद्दल जी तिथं दोन पोरं होती, ते आपल्या आप्पा मानाचे दोन भाऊ चहा देणारे कॅन्टीनचे, आणि तांड्यातली काय दोन चार लोकं आलेली होती, त्यांनी चहा पेले म्हणून आणि चहाचं बिल देण्याच्या कारणावरून एवढा मोठा गोंधळ झाला.
चहा देणारे
इथं प्रत्यक्षात जे जे लोकं बघितलेले आहेत, पाहिलेले आहेत, सर्वांनी सांगितलं, ते मिटवलं प्रकरण थोड्या वेळात. परत त्या पोरांनी जाऊन तांड्यातून शेपात दोनशे दोनशे लोकं या ठिकाणी घेऊन आले आणि गावामध्ये एक दहशत त्यांचा नेहमीचप्रमाणे हा चाललेला कारवाई आहे. आणि आल्यानंतर ज्या काय गोष्टी घडल्या त्या लोकांनी जे गावामध्ये प्रकार झाला कॅन्टीनमध्ये आणि अतिशय गांभीर्य स्वरूपाचा आहे, त्याच्यावर
दगडफेक या हॉटेलमध्ये झाली, किती लोक होते?
ते दोघं तिघं भाऊ होते फक्त कॅन्टीनवाले,
हम्म.
तिकडे आलेले शेत
दगडफेक करणारे लोक किती होते?
ते जवळजवळ मा त्यांच्या हिशोबानं आलेल्या तांड्यातून पाच पन्नास गाड्या आल्या आणि जे काय शे दोनशे लोक होते, दगडफेक केले, काय तोडफोड केली कॅन्टीनची. तर त्या हिशोबानं तुम्ही या ठिकाणी आम्ही नंतर तालुका पोलीस स्टेशनला गेलो.
प्रकार तिथं सगळे तिथे धिंगाणा केले आणि सगळे इकडल्या एका दरवाजाने इकडल्या दरवाजाने घुसून आम्हाला सगळ्याला धमकी द्यायला लागले.
काय म्हणून?
काय कुठे गेली ती तुमचे तुम त्यांचा जीव घ्यायला घ्यायचा आम्हाला म्हणा लागले.
हम्म.
मग आम्ही थरथर कापून आम्ही मध्येच बसलो बाहेर बी, आम्हाला लेकरं बी आलं नाही, आम्ही बी आले नाही बाहेर.
बक्षी हिप्परगा परिसर हा तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत असल्यानं पोलीस निरीक्षक विजय पाटील यांना या अवैध धंद्यासंदर्भात कल्पना आहे का? माहिती असेल तर ते शांत का बसतात? गावगुंडांवर पोलीस यंत्रणेचं वचक राहिलेलं नाहीये का, असा प्रश्न गावकऱ्यांमधून उपस्थित केला जात आहे. फिर्यादी सचिन माने यांनी तालुका पोलीस ठाण्यात रीतसर तक्रार दिली असून या पोलिसांनी या प्रकरणाकडे गांभीर्यानं पाहणं गरजेचं आहे. घटनेचा पंचनामा करण्याकरता सहाय्यक पोलीस निरीक्षक बिराजदार यांनी घटनास्थळी आपल्या कर्मचाऱ्यांसमवेत धाव घेतली होती. पोलिसांनी वेळीच या प्रकरणी लक्ष दिलं नाही तर उपोषणाचा आणि मोर्चा काढण्याचा इशारा गावकऱ्यांनी दिलाय. तक्रार दाखल केली तरी आरोपी हे अद्याप मोकाटच फिरतायत, त्यामुळं फिर्यादी तसंच गावकऱ्यांना आपल्या जीवितास धोका असल्याची भीती निर्माण झाली आहे.